आताच आमचे मामा सुयोग केदार यांनी खूप सुंदर विषय दिला आणि हा शेर खूप वेगळा आहे, क्वचित असा शेर तयार होतो. आताच दिला. कीर्ती शिखर ते अनंत होते, कीर्ती शिखर ते अनंत होते, प्रत्येक सूर तयांचे तंतोतंत होते. तुकोबा, ज्ञानोबा, कबीर शब्दाचे संत होऊन गेले सुयोगा, पण प्रल्हाद दादा हे सुरांचे संत होते, हे सुरांचे संत होते.
प्रल्हाद दादा सुरांचे संत होते.
हॅलो चेक, हा येतो का बाहेर आवाज याचा? हॅलो. आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल, प्रल्हाद दादांना स्वर सम्राट म्हणतात, गान सम्राट, गान कोकिळा म्हणतात. पण ही उपमा बघा, आणि ही उपमा आजपर्यंत कोणीच आणली नाही आणि दिली नाही. आमच्या मामा सुयोग केदार यांनी खूप सुंदर विषय मांडलाय. उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, नाही ते साऊंड वाला आणि खूप जाणकार आहेत, लक्ष असू द्या. उपमा प्रल्हादाला द्यावी माझ्या मना, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना. काय उपमा देव वाटते? सुरांचा सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा,
सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा,
दादा उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना. सुरांचा सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, आमचे मामा चुलबुल जाधव यांनी खूप सुंदर शेर दिला आता. गायकीच्या कलेच्या मार्गाने तू नेले आहे. प्रल्हाद दादाकडे पाहून खूप जण शिकले. गायकीच्या कलेच्या मार्गाने तू नेले आहे, संपणार नाही असे कार्य तू जीवनात केले आहे. सप्तसुरांचे करुणामृत प्रल्हादा तू पिले आहे. सुरेश, तुमचे गाणे ऐकून कित्येक जण हे कलाकार झाले आहे, कलाकार झाले आहे. कारण का सूर्य म्हणायचं? मधाला लाज वाटे आवाजाशी गोडी, मधाला लाज मधाला लाज वाटे आवाजाशी गोडी, साऱ्याच श्रोत्यानी चाकली थोडी थोडी. कारण का मधाला लाज वाटे आवाजाशी गोडी, मधाला लाज वाटे आवाजाशी गोडी, साऱ्याच श्रोत्यानी चाकली थोडी थोडी. साज हा रसिकाना, साज हा रसिकाना आज वाटे सुना सुना. आमचे गुरुवर्य समर्थ दिनकरजी शिंदे यांच्या वतीने मला आशीर्वाद रूपी 100 रुपये दिले, धन्यवाद. साज हा रसिकाना आज वाटे आज सुना, साज हा रसिकाना आज वाटे सुना सुना. सुरांचा सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा. आवाज कानावर येत शहाराई, आवाज कानावर येत शहाराई, आवाज कानावर येत, आवाज कानावर येत शहाराई. प्रल्हाद परी गायक या जगी नाही, काय म्हणतात कवी? चोहीकडे गेला उधळून या सुराचा धना, चोहीकडे गेला उधळून सुराचा धना, सुरांचा सूर्य म्हणा, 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 सूर्य म्हणा. असे ना होणे तुझे तुझे प्रेरणास्थान, असे ना होणे तुझे तुझे प्रेरणास्थान, असे ना होणे तुझे तुझे प्रेरणास्थान. असं परत प्रल्हाद दादा कोणी होऊ शकत नाही, म्हणून कवी म्हणतात असे ना होणे तुझे असे ना होणे तुझे तुझे प्रेरणास्थान, असे ना होणे तुझे तुझे प्रेरणास्थान, असे ना होणे तुझे तुझे प्रेरणास्थान, असे ना होणे तुझे तुझे प्रेरणास्थान. प्रल्हाद परी सचेतन तू गाना गान, असे ना होणे तुझे तुझे प्रेरणास्थान, प्रल्हादा परी सचेतन तू गा गाणं. कारण का सुयोगा मामा सांगे ढासुनिया पुन्हा पुन्हा, कारण का काळजाला साथ घालेल. इनवली शहापूर तालुका प्रशांत गायकवाड यांच्या वतीने या गाण्यासाठी 500 रुपये धन्यवाद. धन्यवाद. काळजाला साथ घालेल अशी क्रांती मृगाची आहे. चिलबुल जाधव म्हणतात, काळजाला साथ घालेल अशी क्रांती मृगाची आहे. लिखाणाचा वसाही परंपरा गुरु शिष्य दोघांची आहे. कारण तुला आदरांजली देण्यासाठी ही लेखणी सुयोगाची आहे, ही लेखणी सुयोगाची आहे. आणि या गाण्यात सुयोग केदार हे आमचे मामा आहेत आणि म्हणून मी त्यांना खास म्हणलो की मामा हा शब्द घ्या, उच्चार घ्या. सुयोग मामा सांगे ठासुनिया पुन्हा पुन्हा, सुयोग मामा सांगे ठासुनिया पुन्हा पुन्हा, सुयोग मामा सांगे ठासुनिया पुन्हा पुन्हा, सुयोग मामा सांगे ठासुनिया पुन्हा पुन्हा. सुरांचा सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सुरांचा सूर्य म्हणा, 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 सूर्य म्हणा. उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना. आमचे मोठे बंधू महाराष्ट्राचे ख्यातनाम बँजोवादक सिद्धार्थ यांच्या वतीने मला देखील आशीर्वाद रूपी सप्रेम भेट दिली, धन्यवाद. उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, उपमा प्रल्हादाला, उपमा प्रल्हादाला, प्रल्हाद, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना, उपमा प्रल्हादाला द्यावी वाटे माझ्या मना. स्वर सम्राट म्हटले, गान सम्राट म्हटले, गान पुतळा म्हटले, पण त्याच्या पुढे सुरांचा सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सुरांचा सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा.
सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा, सूर्य म्हणा.